पिल्या, गेल्या वर्षी ह्या टायमिंगला आम्ही, पप्पा आणि मी ह्याच टायमिंगला ना कन्फर्म, आता 11 वाजले तर ह्याच टायमिंगला झालं होतं तसं, है ना?
हॉस्पिटलला गेलो.
हां. नाही जायचं का नाही डॉक्टर, जायचं का नाही, कसं करायचं?
डॉक्टर म्हणले ऍडमिट व्हा, डिलिव्हरी करावं.
नाही नाही, डॉक्टर म्हणले काही नाही, नॉर्मल आहे, ठीक आहे. पण आपणच म्हणलो होत ना, नाही आम्हाला असं वाटायला आम्हाला यायचंच आहे म्हणून. नंतर डॉक्टर म्हणले की या या या, आहे का नाही?
हम्म.
हां.
हम्म.
ए नकट्या, ए नकट्या, हॅपी बर्थडे नकट्या. तोंडात नाही घालायचं. हॅपी बर्थडे Sona, happy birthday to you, happy birthday to you Shoni.
Happy birthday.
नमस्कार guys, welcome back to my YouTube channel Sandhya's Diaryमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आहे 15 सप्टेंबर आणि आज पिलूचा बड्डे आहे. तसं आम्ही रात्री म्हणजे कालच सेलिब्रेट केलं आहे, कारण आज आम्हाला शिफ्टिंग करायची आहे त्यामुळं. आणि रात्रीचीच बलून वगैरे इकडं बेडवर टाकून मी असं छान डेकोरेशन केलं होतं, त्यांना पण उठवलं असं. एवढे सगळे बलून वगैरे बघून पिलू एवढं खुश झालं होतं उठल्या उठल्या. आणि त्याची स्माईल बघू शकता, किती छान स्माईल करत होता तो आणि खूप छान खेळत होता मस्तपैकी. जसं की मला वाटलं होतं त्याची बड्डे मॉर्निंग असावी तशीच मी केली होती आणि मला पण खूप भारी वाटलं मी असं छान केलं होतं पिलूचं, कारण बड्डे तर काल सेलिब्रेट झाला पण ॲक्च्युअल बड्डे आहे तसा आज, त्यामुळं. आणि हे असं छोटंसं सेलिब्रेशन केलं मी सकाळी तो उठला होता तेव्हा.
त्यानंतर आम्ही चहा वगैरे सगळं करून घेतला लवकर, कारण ते माणसं लगेच म्हणजे 9:30 वाजताच येणार होते मुव्हर्स अँड पॅकर्सवाले. आणि बाहेर एवढा जोरात पाऊस सुरू होता, बघू शकता तुम्ही. त्यानंतर म्हणलं बाकी आम्ही दोघांनी तर आंघोळ नाही करणार, पण पिलूला ॲटलिस्ट घालूत, कारण त्याचा बड्डे आहे, त्यामुळं मस्तपैकी पिलूला उटणं वगैरे लावून घेतलं असं छान.
काय करायले, काय करायले बाबा, बाबा कसा मस्त बसलाय गणपती.
आणि त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि तेवढ्यातच ते माणसं आले होते.
काय आहे?
तेल टाकायला पाहिजे होतं थोडं.
किती मस्त.
आणि रात्रीच पिलूला मला झोपताना हा त्याच्या बाबाने घेतलेला ड्रेस घालायचा होता, पण ॲक्च्युली तो झोपला होता, त्यामुळं मला त्याला घालता आला नाही.
अगं बाई,
म्हणून म्हटलं चला आज मस्तपैकी फ्रेश न्यू ड्रेस त्याला घालता येईल. आणि आंघोळ झाल्यावर मस्तपैकी त्याला छान असं रेडी केलं आणि त्याच्या आजीनं औक्षण केलं त्याचं.
जय बाप्पा, हॅपी बर्थडे. फक्त आरती पलीकडून ठेवाय, नाही तर ते घेईन सांडून अंगावर.
त्यानंतर मीही त्याचं औक्षण केलं.
लेकराच्या डोक्यावर रुमाल काय नाही गं.
नाही, केस बिटूत नसतोय मग मी म्हणावं. होय, नको ग बाबी, पेढा दे म्हणा आजीला, पेढा दे. हा बसा बसा तिथं बसा 2 मिनिट.
इकडे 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 इकडे. पेढा पेढा खा, पेढा खा, पेढा खा.
थोडासा खाऊ घाला. हा
ओ.
हा हा टाका. वा,
औक्षण करत असतानाच ते मुव्हर्स अँड पॅकर्सवाले आले, सगळं असंच त्यांचं सामान घेऊन, जे काही पॅकिंगचं वगैरे आहे.
हा बोला कॅरेट.
हे वालं हे
आणि बलून वगैरे फोडून टाकले, कारण तेवढाच राडा कमी होईल असं म्हणून.
बोल.
आणि आवरावरी सुरू झाली. असं वाटत होतं मनामध्ये की आज पिल्लूचा पहिलाच बड्डे आहे आणि किती धावपळ सुरू आहे त्याची, आमचीही. आणि खूप वाटत होतं असं, म्हणजे वेगळंच वाटत होतं की लेकराचा पहिलाच बड्डे आणि कसं धावपळ वगैरे आहे. गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, जेव्हा तो जन्मला होता, म्हणजे मला ॲडमिट केलं होतं ना, त्यावेळेस आम्ही दोघंच होतो, कुणीही आमच्याजवळ नव्हतं, कारण लक्ष्मीला माझी आई गावाकडे गेली होती आणि सासूबाई पण गावाकडेच होत्या. असं सगळं सामान पॅकिंग झालं होतं 1-1.5 तासामध्ये सगळं. आणि पिल्लू बघा त्याचा खेळणी पॅकिंग केली म्हणून तो त्याला काढायचा आहे.
कशाचं काय माहित, ते तयार पॅकिंग काय श्री
आणि असं सगळं झाल्याच्यानंतर आम्हाला भूक लागली म्हणून त्यांनी बाहेरून नाश्ता वगैरे मागवून घेतला. आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला.
की
त्यानंतर झाडायचं राहिलं होतं.
हा तेच करून ठेवा.
ते माणसं म्हणत होते जागा नाही आहे मध्ये, पण मी सगळं कटिंग वगैरे केली, जेवढे घ्यायचे तेवढे सोबत घेतले. असे जेवढं वाढलेत ना तेवढे कट करून घेतले, नारळाचं झाड वगैरे सगळं. आणि त्यानंतर सगळी रूम वगैरे क्लिनिंग करायची होती, कारण क्लीन करून द्यायचं होतं घरमालकाला सगळं.
करायचं राहिले ना, साफ करायचं राहिले ना.
जास्त काय असं घाण नव्हतं झालेलं, जस्ट पुसून आणि धुवून किंवा पुसून घेतलं आणि झाडून घेतलं.
चुबू ते करून द्यावं लागेल ते कर.
आणि त्यानंतर त्यांनी परत पिल्लूला म्हणलं भूक लागली असेल म्हणून फ्रूट्स वगैरे आणायला लावले होते त्यांना, त्यांनी फ्रूट्स वगैरे आणले.
ए नकटी, ए नकटी, काय करायली तू?
त्यानं बनाना वगैरे खाल्ला एक आणि त्यानंतर सगळी साफसफाई करून घेतली सगळ्यांनी, सासूबाईंनी, मी आणि त्यांनी सगळ्यांनी स्वच्छ करून घेतलं घर, बघू शकता.
काय करायली पिलू?
नहीं नहीं, हाँ हाँ, ठीक है, मैं बंद करता हूँ और आपको कॉल करता हूँ।
आता वेळ आली निघण्याची, कारण ते माणसं गेले होते समोर सामान घेऊन आणि आम्हाला निघायचं होतं. आणि पिलूची दीदी आली होती बाय बाय करायला आणि बाकीचे जेवढे झाडं घेऊन गेले तेवढे घेतले आणि त्यानंतर जे काही उरलेले झाडं होते मी ते बाहेर ठेवले होते, कारण माझी एक फ्रेंड आहे वरच्या मजल्यावर तिला आणि समोरच्या ताई आहेत त्यांनी काही अर्धे अर्धे घेऊन टाकले आणि त्यांनी झाडं घेऊन गेला म्हणून पिलूची अशी रिॲक्शन होती की हे आमचं सामान घेऊन जात आहेत. त्या सगळ्यानंतर सगळे बाय बाय करायला आले होते, सगळ्यांना बाय केलं आणि निघालो आम्ही.
बाय बाय.
गाडी वगैरे ओला बुक केली होती आम्ही ओलामध्ये आणि ते गाडीवर जाऊ लागले, कारण टू व्हीलर त्या गाडीमध्ये बसली नव्हती मोठ्या, म्हणून ते टू व्हीलरवर येत होते आणि पाऊस सुरूच होता.
हो, या लवकर लवकर या.
आणि मी तर पारुशीच होते, मी काय आंघोळ केली नव्हती आणि त्यांनीही आंघोळ केली नव्हती.
त्यांना सांगता येणार.
म्हणजे मी अशीच आणलेली बघ ह्याच्यावर.
आणि पिलूला खूप मज्जा वाटत होती गाडीमध्ये असं खेळायला.
श्री श्री
तर काय कर, ह्याला तात्पुरती तिकडली एक लाईट तिकडला.
न्यू लिफ्ट न्यू घर है ना सोनू?
1-1.5 तास नंतर मला माहीत नाही भरपूर वेळ लागला होता, कारण मला मळमळ होऊ लागले, इतका वेळ झाला होता गाडीमध्ये.
पालूशी मम्मा कुठं आलो आपण?
आणि फायनली आम्ही पोचलो होतो घरी, <laughs> म्हणजे इकडच्या घरी.
पिल्या बघ, हे असं आपलं घर आता नवीन नवीन घर.
आणि बघू शकता असं म्हणजे लुक आहे बाहेरचं, बाहेर असं दिसतं. आणि झाडं वगैरे लावून घेतले होते मी. आणि पिलू पण म्हणत होता मम्माला मी स्वच्छता करू लागतो, थोडीशी हेल्प करतो म्हणून तोही साफसफाई करायला लागला होता. बघू शकता तुम्ही कसा करताय तो. पिलूचा बड्डे आज <laughs> आणि असं एक अनोखा बड्डे, पिलूचा पहिला बड्डे. आणि असा सेलिब्रेशन केला मी, पण तरीही मनात थोडंसं आहेच, पण चला जाऊ द्या. त्यानंतर आम्ही संध्याकाळी थोडंसं सामान लावून घेतलं जेवढं होईल तेवढं. आणि पिलू एवढं किरकिर करत होता, माहीत नाही त्याचे फ्रेंड म्हणजे त्याला खेळायला कोणी सोबत नाही इथं, त्यामुळं किंवा म्हणजे असं नवीन नवीन घर आणि खूप राडा वगैरे घरात होता, त्यामुळं ते झोपेतून उठल्यावर इतकं रडत होता, 2 मिनिटंही थांबत नव्हता. त्यानंतर म्हणलं चला एकदा ह्याला बाहेर घेऊन गेलं की तो फ्रेश होतो मस्तपैकी, त्यामुळं म्हणलं त्याला एक चक्कर मारून आणू आणि त्यामुळंच आम्ही निघालो बाहेर.
टिकली पाडली का पिल्यानं माझी?
आणि मी तर डोकं वगैरे विंचरलं नव्हतं, काहीही नव्हतं. माझा अवतार बघू शकता कसा आहे तर, कारण कुठेही काही सापडत नव्हतं इकडं आल्यावर.
टिकली पाडली का तू माझी? कुठे पाडली टिकली तू? कुठे टाकली? कुठे टाकली?
आणि मेन मार्केटमध्ये नाही, आउटसाईडला घर असल्यामुळं थोडंसं असं अंधार अंधार आहे इकडं. आणि जास्त कोणी खेळायला वगैरे नाही पिलूला. मार्केट वगैरे, भाजीपाला म्हणा किंवा कुठलंही किराणा दुकान हे सगळं थोडंसं लांब आहे. त्यामुळं मलाही थोडं असं वाटत होतं की एमर्जन्सीमध्ये काय लागलं, मी तिथल्या तिथं खाली जाऊन आणत होते. पण इथं असं नाही आहे की खूप दूर जायचं आहे आणि पिलूला घेऊन मी दूर जाऊ शकत नाही, अशा सगळ्या गोष्टी होत्या. आणि पिलूचाही विचार केला नाही असं आम्हाला वाटत होतं, कारण त्याचे मित्रमैत्रिणी जस्ट त्याला काही एवढं कळत नाही आणखीन, पण इथं जास्त काही फ्रेंड नाहीत, पण होतील हळूहळू. आणि त्यानंतर काही पाणी नव्हतं प्यायला, फिल्टर वगैरे बसवून घेऊ उद्या, पण त्यामुळं मग पाण्याच्या बॉटल वगैरे घेतल्या आम्ही, म्हणजे उद्या दिवसभर जातील अशा, कारण ते तर उद्या कंपनीत जाणार आहेत त्यामुळं. आणि सामान पण घ्यायचं होतं. सामान नव्हतं किराणा सामानमध्ये, भरपूर सामान आहे पण ते सापडत नव्हतं कुठे, कारण पिलूसाठी थोडीशी डाळी आणि तांदूळ वगैरे घेतल्या. आणि त्यानंतर आलो आम्ही घरी. बघू शकता किती अंधार आणि असं एकदम खेडेगावात असल्याने आहे केसनंदमध्ये, पण ठीक आहे, काही नाही, काहीतरी कॉम्प्रोमाइज करायचंच असतं थोड्या दिवसासाठी, ठीक आहे. परत मग घरी आल्याच्यानंतर जेवणं वगैरे करून घेतले आणि सगळं झाल्याच्यानंतर म्हणला की चला जेवढं होईल तेवढं आज संध्याकाळी लावून घेऊ, ॲटलिस्ट झोपण्यापुरती तरी जागा, म्हणजे बेड लावून घेतला की थोडं मोकळं होतं. आणि बेडमध्ये जेवढं सामान बसेल तेवढं मी बसवून घेतलं. आणि पिलूची बघा लुडबुड सुरूच आहे मध्ये. <laughs> आणि सगळं सामान लावून घेतल्याच्या नंतर तरी हॉलमधले तसंच राहिलेलं होतं. त्यानंतर आम्ही झोपी गेलो आणि त्याच्या बाबांनी हॉलमधलं ही साफ केलं, बेड वगैरे लावून घेतला. आणि पिलूचं असं होतं खेळायला, तो फ्रेश झाला होता बाहेरून येऊन, हेच आमच्यासाठी मोठं होतं, कारण तो शांत झाला की सगळं काम हे व्यवस्थित करता येतो. असं थोडंसं सामान लावलं होतं, बघूत नंतर आणखीन व्यवस्थित लावू. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पिऊन पळाला.
चलो बाय.